underworld don Dawood इब्राहिमवर विषप्रयोग झाल्याची बातमी समोर आली. दाऊद इब्राहिमला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून प्रकृती चिंताजनक असल्याचा दावाही केला जातोय. आता याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नसली तरी पुन्हा एकदा dawood ibrahim या नावाची चर्चा मात्र जोरदार रंगतीये. बॉम्ब स्फोट, टार्गेट किलिंग, अंमली पदार्थांची तस्करी, दहशतवाद यासारख्या असंख्य गुन्ह्यातून दाऊदनं भारतात आपली शक्ती बळकट केली. पण केवळ विषप्रयोगाच्या बातमीमुळे किंवा त्यानं केलेल्या गुन्ह्यांमुळे दाऊद चर्चेत आला असं नाहीये. राजकारणातल्या आरोप प्रत्यारोपांमुळे ही dawood ibrahim या नावाची अनेकदा चर्चा झाली. dawood ibrahim भारतात नसला तरी दररोज तो फोनद्वारे भारतातल्या हाय प्रोफाईल लोकांच्या संपर्कात असल्याचा, काही प्रमुख नेत्यांशी जवळपास दररोज फोनवर बोलत असल्याचा दावा एका वृत्तवाहिनीने काही वर्षांपूर्वी केला होता. sharad pawar ते praful patel, महाराष्ट्रातल्या काही बड्या नेत्यांवर आजवर dawood ibrahim सोबत संबंधांचे आरोप झालेत. आता हे नेते कोणते, त्यांच्यावरचे आरोप काय आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार नितेश राणेंनी ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी underworld don Dawood इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी केल्याचा आरोप केला. यामुळे underworld don Dawood इब्राहिमचं नाव पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेला आलं. पण बडगुजर यांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातले असेही काही बडे नेते आहेत ज्यांच्यावर दाऊदशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे संबंध असल्याचा आरोप झाला. दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा आरोप झालेले महाराष्ट्रातले सर्वात मोठे राजकीय नेते म्हणजे sharad pawar. गेल्या अनेक दशकांपासून sharad pawar राजकारणात सक्रिय आहेत. पण एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर शरद पवारांवर दाऊदशी संबंध असल्याचे आरोप झाले. जनसत्ता या हिंदी दैनिकाच्या प्रतिनिधीनं दुबईला जाऊन दाऊदचा भाऊ नूरा याची मुलाखत घेतली होती. त्यावेळी तुम्ही शरद पवारांना ओळखता का या प्रश्नाचं उत्तर देताना आमचा जन्म मुंबईतला, sharad pawar महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांना कोण नाही ओळखत असं वक्तव्य त्यानं केलं आणि यावरूनच विरोधकांनी शरद पवारांवर दाऊदशी संबंध असल्याचे आरोप केले. या आरोपांबाबत शरद पवारांनी त्यांच्या लोक माझे सांगाती या राजकीय आत्मचरित्रात स्पष्टीकरणही दिलं. पवारांच्या म्हणण्यानुसार भाजपच्या मुंबईतल्या एका खासदाराने याच मुलाखतीचा आधार घेत लोकसभेत हा मुद्दा उपस्थित केला होता की दाऊदचा भाऊही म्हणतो sharad pawar यांना कोण नाही ओळखत. आता यानंतरही अनेकदा अनेकांनी शरद पवारांवर दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचे आरोप केले, मात्र पुढे या आरोपांचं काहीच झालं नाही. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्यावरही दाऊदशी संबंध असल्याचा आरोप केला गेला. खडसे भाजपमध्ये असताना त्यांच्यावर भोसरी भूखंड गैरव्यवहार प्रकरणाचे आरोप झाले. या प्रकरणाची चर्चा रंगत असतानाच आपच्या नेत्या प्रीती मेनन यांनी दाऊद आणि खडसेंचे संबंध असल्याचा आरोप केला. दाऊदच्या कॉल लिस्टमध्ये दहा भारतीय नंबर होते, त्यापैकी एक नंबर हा एकनाथ खडसेंचा असल्याचा दावा आप नेत्या प्रीती मेनन यांनी केला होता. प्रीती मेनन यांनी हॅकर मनीष भेंगाळेच्या माहितीचा आधार घेत खडसेंवर हे आरोप केले.
मनीष भंगाळे यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा दरम्यान हॅकिंग करून दाऊदनं कुणाकुणाला कॉल केले होते याची माहिती बाहेर आणली होती. त्यात खडसेंचाही नंबर असल्याचा दावा करण्यात आला होता. एकनाथ खडसे यांनी मात्र हा आरोप फेटाळून लावला. या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली होती. खडसे म्हणाले होते की दाऊदच्या घरातून ज्या मोबाईल क्रमांकावरून दूरध्वनी आल्याचा मेनन यांचा आरोप आहे तो आपला नंबर गेल्या वर्षभरापासून बंद आहे. नंबर क्लोन करून त्याचा गैरवापर करण्यात आला असावा. माझा मोबाईल नंबर कोणी वापरत आहे का याची चौकशी करावी अशी मागणी खडसेंनी केली होती. पुढे मुंबई पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेनं मनीष भंगाळेनं केलेल्या आरोपांमध्ये खडसेंना क्लीन चिटही दिली. यानंतर सध्या अजित पवार गटात असणाऱ्या प्रफुल्ल पटेलांवरही दाऊदशी संबंधित मिरची नावानं कुख्यात असलेल्या इक्बाल मेमनच्या कुटुंबियाशी व्यवहार केल्याचा आरोप आहे. praful patel यांच्या कुटुंबियाची मालकी असलेल्या मिलेनियम डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून इक्बाल मेमन यांच्या कुटुंबियाशी वरळीतील या जागेसंदर्भात व्यवहार करण्यात आला होता. याच ठिकाणी मिलेनियम डेव्हलपर्सनं पंधरा मजली इमारत उभी केली, ज्याचं नाव सीजे हाऊस असून सीजे हाऊस मधील एकूण चौदा हजार फूट क्षेत्रफळाचा तिसरा व चौथा मजला मिरचीच्या पत्नीला जमिनीचा मोबदला म्हणून देण्यात आला. या इमारतीच्या चार मजल्यांवर ईडीनं टाच आणली आहे. या आरोपांनंतर पटेल यांनी पत्रकार परिषद घेऊन हा सगळा व्यवहार कायद्याच्या चौकटीत राहून केल्याचा खुलासा केला. शिवाय सगळे आरोपही फेटाळून लावले. प्रफुल्ल पटेलांचं हे प्रकरण अद्याप न्यायप्रविष्ट असून त्यात अंतिम निर्णय अजूनही समोर आलेला नाहीये. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचेच नेते नवाब मलिक यांच्यावरही दाऊद इब्राहिमशी संबंधांचे आरोप झाले. याच मुद्द्यावरून भाजपनं मलिकांना देशद्रोही देखील म्हणलं होतं. आर्यन खान आणि समीर वानखेडे प्रकरणात मलिकांनी आरोपांची सरबत्ती लावली होती. वानखेडे हे भाजपच्या इशाऱ्यावर काम करत असल्याचा आरोप मलिकांनी त्यावेळी केला होता. यानंतर मलिक यांच्या आरोपांना उत्तर देताना तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी नवाब मलिक यांचा दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा आरोप केला होता. नवाब मलिक हे पूर्वीच्या आघाडी सरकारच्या काळात मंत्री असताना दोन हजार पाच सहा साली त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील दोषी असलेला सरदार शाह वली खान या व्यक्तीकडून एका कंपनीच्या मार्फत एल बी एस रोडवर जागा विकत घेतल्याचा आरोप फडणवीसांनी केला. केवळ underworld ची जमीन सरकारकडे जाऊ नये म्हणून हा व्यवहार करण्यात आला होता, याचा तपास होणं आवश्यक आहे असं फडणवीसांनी नवाब मलिकांवर आरोप करताना म्हणलं होतं. याच प्रकरणात नवाब मलिक यांना अटक झाली. काही महिने तुरुंगात राहिल्यानंतर मलिक सध्या जामिनावर बाहेर आहेत, मात्र त्यांच्यावरचे आरोप अद्याप निश्चित झालेले नाहीयेत. नेत्यांवर झालेल्या या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली होती. दाऊद इब्राहिमच्या नावानं आजही अनेकदा राजकारण तापताना दिसतं. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.